हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोपाळ कृष्ण राधा कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे
हरे राम हरे राम राम
हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
संत तुकाराम महाराज की जय.
सद्गुरुनाथ मोरे माऊली छत्रपती शिवाजी
महाराज की जय. महाराज की जय.
तरी धडधडोनी वहिला नेघ, ये भक्तीची वाटे लाग, जिया पाविशी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांची. आय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बलं ज्ञानमूर्तिं वंत काय मी पतित कीर्ती वाणू या न्यायाप्रमाणे सद्गुरुनाथांच्या चरणी दादा आहेत. सद्गुरु माऊली त्यांच्या चरणावरती साष्टांग दंडवत या ठिकाणी शिवेला 50व्या वर्षाला, मी जवळच्याच गावातला आहे, 50व्या वर्षाला शेवटची आज जागराचं कीर्तन असताना शेवट 7व्या दिवसाची प्रवचन सेवा मज पामराकडे आपल्या सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादाने, ज्येष्ठ श्रेष्ठांच्या वयोवृद्ध तपवृद्ध असणारी सर्व तुम्ही मंडळी तुमच्या आशीर्वादाने माझ्याकडे पामराकडे आलेली सेवा आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या ग्रंथावरती आज सेवेकरता निवडलेली ओवी आहे.
ज्ञानेश्वरी ग्रंथामधील अध्याय क्रमांक 9, ओवी क्रमांक 516 आणि या ओवीमध्ये भगवत स्वरूप होण्याकरता, भगवंताची प्राप्ती भगवत स्वरूप होण्याकरता भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला जो उपदेश केलेला आहे त्या तद्वत त्या न्यायाने माऊली ज्ञानोबारायांनी या ओवीमध्ये अखिल जगताला जीवांकरता या करता माझ्या स्वरूपाला जर यावं असं प्राप्त व्हावं असं जर वाटत असेल तर तुला काय करावं लागेल याचं उत्तर या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. प्रथम असणारी सिस्टीम साऊंड गावातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, कोणाची नावं मला माहिती आहेत, एक दोन नावं घेतली तर बाकी रागाला जाते. हे भाऊजी आहेत आणि हे प्रकाश दादा आहे की नाही, आणि आमचे ते दादा भोसले आणि त्या सद्गुरुनाथांची माऊली ज्ञानोबाराया माऊली ज्ञानेश्वर माऊली बालवयामध्ये मी शालेय जीवन शिकत असताना मला दोन पारायणाचा लाभ झाला. एक पारायण झालं भोगाव खुर्द माझ्या गावामध्ये, शालेय जीवनामध्ये मी तुर्भ्याला शिकत होतो आणि एक तुर्भा देऊळवाडीला तिथे एक पारायण झालं आणि शेवटचं माऊलींचं पारायण 18वं पारायण जे शेवटचं पारायण संकल्प केला शिवाजी पार्कला शेवटचं पारायण झालं त्यावेळी मी मुंबईला नोकरीला होतो 1972 सालाला. 71 सालाला मुंबईला आळंदीतून गेलो आणि 71-72ला मी कॅल्क्युलेटिंग पडला. मग त्यावेळेला माऊलींचा सहवास माझी माऊलींची आहे. फक्त बालवयामध्ये मी बालदशेमध्ये ज्या गावाला गेलो येणे केने प्रकारेने गेलो, का गेलो काय गेलो माझा जन्माचा इतिहास इथं सांगायला मी व्यासपीठावर आलो नाही. थोडक्यात 11 महिन्याचा असताना आई वारली, नंतर काय पुढचं जीवन कसं जगलो मलाच कळत नाही, परंतु इथं माऊलींच्या आशीर्वादाने बसलो या व्यासपीठावरती. त्यावेळेला माझा माऊलींचं पारायण बापू बाबा आमचे सख्खे चुलते माझे परशुअण्णा माझे चुलते आहेत, सर्व परंपरा माझे वडीलही माऊलींचे माळकरी आहेत. फक्त बालदशेमध्ये मी लहानपणीच पंढरपूरला गेलो आणि काय त्या ठिकाणी मला काय भूत लागलंय वेड लागले की काय म्हणायचं, आणि मला काय भूत लागलंय वेड लागले की काय म्हणायचं, आणि वाळवंटामध्ये जाऊन मी माळकरी झालो. ही माझी बालदशेमधली चुकी असेल किंवा काय माझ्या भाग्याची आणि भडचे उद्यमाची पिछे असे काहीतरी माझ्या भाग्यामध्ये ते भाग्यरेषेमध्ये लिहिलेलं असेल, तशा प्रकारे माझं कर्म तसं लिहिलेलं असणार त्या प्रकारे माझी बालदशा गेलेली आहे आणि त्या दशेमध्ये मी माळकरी झालो. आजही वाटतं, कधी कधी वाटतं की मला आज अपयश साहेब देते असं तैसे देऊ अधिकार वाणीने या ठिकाणी काहीतरी ग्रामस्थांनी माझ्याकडे पाहिलं असेल किंवा ज्येष्ठ श्रेष्ठांनी, आणि या ठिकाणी मला आज जी सेवा दिली प्रवचनरूपी सेवा माऊली ज्ञानोबारायांचा 9व्या अध्यायामधील 516वा क्रमांकाची ओवी घेतलेली आहे. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सहजासहजी आकलन होण्या एवढा सोपा नाही. जरी माझा मराठाची बोल कौतुके अमृता तेही पैजा जिंके ऐशी अक्षरे रसिके मिळवीन असं जरी सांगितलेलं असलं तरी एका एका अक्षरांत असे माझा रमाकांत. एका एका अक्षरांच्या ओवीमध्ये अथांग समुद्रासारखं अथांग या ठिकाणी ज्ञान भरलेलं आहे. आणि ज्या ज्ञानोबारायांची ओवी आहे, जगताला पहिला माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली जेणे निगमवल्ली प्रकट केली. आणि गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी. गीता ही एक सोन्याची लगड आहे. 10 किलो वजनाचं सोनं एखाद्या सौभाग्यवतीच्या गळ्यामध्ये जर अलंकार म्हणून बांधलं, ते जसं तिला मरणप्राय दुःख होईल, तो अलंकार त्याचं 10 किलो किंवा 10 तोळ्याचं एक दागिना जो जसा जड होतो, त्या सोन्याचे लगडीचे काय करावे लागतील, वेगवेगळ्या प्रकारे अलंकार तयार करावे लागतील. तद्वत त्या न्यायाने भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाकरता जो गीतोपदेश केला तो कुठे केला? गीता सांगे हरी कुरुक्षेत्री. ज्या ठिकाणी धर्मयुद्ध चाललेलं आहे त्या कुरुक्षेत्रावरती भगवान परमात्मा श्रीकृष्णाने अर्जुनाकरता गीता उपदेश केला. आणि तो सामान्य जीवांकरता ही गीता कशावरती होती? गिरवाण भारती संस्कृत भाषेमध्ये. गीता संस्कृत भाषेमध्ये. आणि मग ती सामान्य जीवांकरता कशी येईल, सामान्य जीवांच्या करता कशी पोषक ठरेल, त्यांना त्यातला ज्ञान आत्मसात कसं होईल, त्याच्याकरता माऊली ज्ञानोबारायांनी गीता हे रूपी अलंकार तयार केला. गीता अलंकार नाम ज्ञानी. गीतेचे वेगवेगळे 18 अध्यायाचे 18 अलंकार केले. एका गीतेचे 18 भाग करून 18 अलंकार तयार केले आणि तद्वत त्या न्यायाने प्रत्येकाचं खंड पाडलेला आहे. आणि ती गीता सर्वांना आत्मसात होती आणि त्या गीतेचं ज्ञान सर्वसामान्य जीवांपर्यंत. माऊली ज्ञानोबारायांचे अमृतानुभव हा ग्रंथ आहे, स्वतंत्र आहे, तो ज्ञानांकरता आहे, ज्ञानेश्वरी सर्वांकरता आहे, परंतु कळेलच असं काय आहे, सोपं आहे का तेवढंस? चांगदेव 65 एका व्यक्ती करता आहे जो 1400 वर्ष जगलेला आहे. 1400 वर्षे जगून तो जो कोरा राहिला आणि त्याला काहीतरी ज्ञान प्राप्त व्हावं त्याच्याकरता माऊलींनी चांगदेव 65 हा स्वतंत्र ग्रंथ सामान्य जीवांकरता. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती. माऊलीचे 4 ग्रंथ आहेत, त्याच्यामधील हा ज्ञानेश्वरी सारखा अलौकिक असा ग्रंथ आहे. या ग्रंथ आहे ज्ञान होय अज्ञानाशी आती मूर्ख त्या सामान्यातला सामान्य जो कधी शाळेमध्ये गेलेला नाही ना, अशा प्रकारे ज्यांची महाराष्ट्रामध्ये कुठेही शालेय जीवनामध्ये दाखला नाही, अशांनाही आज ज्ञानेश्वरी मुकत आहे, मुकदगत आहे. असे महाराष्ट्रामध्ये कितीतरी महात्मे आहेत. महाराष्ट्रामध्ये आपल्या माझे स्वतःचे गुरुवर्य गोविंद बाबा केंद्रीय संस्थान आळंदी क्षेत्र पंढरपूर, शालेय कुठल्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा दाखला नाही शालेय, पण गीता ज्ञानेश्वर यांनी तुकोबारायांचा गाथा मुखोद्गत होता. म्हणून आज त्यांना महाराष्ट्र राज्याने समाजयोगी ही पदवी दिलेली होती. सोहळ्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, सोहळ्यामध्ये 43 क्रमांकाची दिंडी, त्या दिंडीमध्ये सर्वात समाज एकत्र करण्यात 5500 दिंडीच्या सोहळ्या माऊलींच्या मागे चालणारा समाज एकमेव गोविंद महाराज केंद्रीय संस्थान आळंदी यांचा चालतो. कारण का कोणत्या शाळेमध्ये गेले, परंतु ब्रह्मचारी होऊन आज 13 वर्षे झाली आणि आत्ताच मागे 13 वर्षाची प्रथम कीर्तन 12 तारखेला माझी सेवा होती आणि नंतर मारुती बाबा कुरेकर, राऊत बाबा वगैरे असे मोठमोठ्यांची कीर्तनं त्या ठिकाणी होती आळंदीमध्ये. म्हणजे कशाकरता मी त्यांचं मोठेपणा सांगण्याकरता इथं बसलो नाही. गीतेचं सामर्थ्य, गीतेची ताकद काय आहे ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये. हा ज्ञानेश्वरी ग्रंथ आजही आपण अजान वृक्षाच्या खाली जर ज्ञानेश्वरी ज्याला काही कळत नसेल त्यांनी फक्त जाऊन ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण करा. सर्वांना खरं हा जोडून विनंती आहे, ज्याला ज्ञानेश्वरी खरंच कळत नसेल त्यांनी फक्त आळंदीला जायचं, 8 दिवस थांबायचं आणि 8